तुमच्या संकीर्ण प्रश्नसंग्रहातील काही उदाहरणं बघणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, हे circle दिलेलं आहे आणि काय काय दिलं आहे, AB व AC स्पर्शिका खंड आहेत, म्हणजेच काय की टँजंटचे सेगमेंट आहेत ते. जर त्रिज्या बरोबर R असेल म्हणजे रेडियस R असणार आहे, तर ती काढूया आपण. रेडियस R असेल आणि length of AB is equal to R, म्हणजे ही AB पण किती दिलेली आहे, R दिलेली आहे. तर दाखवा की चौकोन ABOC हा चौरस आहे, म्हणजे AB हा O इथे जोडायला लागेल, O आणि C हा काय आहे, चौरस आहे, हे आपल्याला दाखवायचं आहे. आता ABOC हा चौकोन आपण काढून घेऊया, म्हणजेच BO आणि OC इथे जोडणार आहोत आणि हा चौकोन चौरस असतो हे आपल्याला सिद्ध करायचं. मग चौरस असतो त्यासाठी काय काय कंडिशन आहे, चौरसाच्या चारी बाजू सारख्या लागतात, म्हणजेच एकरूप लागतात आणि चारी कोन काटकोन लागतात, दोन्ही गोष्टी लागतात तर त्याला आपण चौरस म्हणतो. कारण फक्त चारी बाजू सारख्या असं असेल तर तो समभुज चौकोन पण होऊ शकतो, म्हणून म्हणजे रोम्बस पण होऊ शकतो. म्हणून चौरस म्हणजे स्क्वेअर आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. स्क्वेअर प्रूव्ह करण्यासाठी all sides are equal आणि all angles are right angle, त्यामुळे ते सगळे अँगल राईट अँगल आहेत हेही आपल्याला प्रूव्ह करावं लागेल. आता आपण एक एक गोष्ट प्रूव्ह करत जाणार आहोत. पहिल्यांदा काय दिलं, length of AB is equal to R दिलंय, BO R असणार आहे आणि CO R असणार आहे, कारण त्रिज्या ही R दिलेली आहे. त्यामुळे उदाहरण सोडवताना आपण आधी सुरुवात करणार की त्रिज्या बरोबर R असं दिलेलं आहे, म्हणून लेंथ ऑफ OB आणि लेंथ ऑफ OC बरोबर R मिळालं. लेंथ ऑफ OB बरोबर लेंथ ऑफ OC बरोबर R मिळालं. त्याच्यानंतर लेंथ ऑफ AB म्हणजे ह्याची लेंथ पण R दिली आहे, तसेच लेंथ ऑफ AB बरोबर R दिलेला आहे. मग लेंथ ऑफ आता उरली कोणती, AC उरली. मग AC ची किती असेल, तर आता बघा हा A हा बिंदू आहे, बाहेर आहे, वर्तुळाच्या बाह्य भागातून वर्तुळाला काढलेले जे स्पर्शिका खंड असतात ते काय असतात, एकरूप असतात. म्हणजेच काय की सर्कलच्या बाहेर एखादा पॉईंट असेल आणि त्या पॉईंटवरून जर आपण टँजंटचे सेगमेंट काढले तर ते दोन्ही टँजंट सेगमेंट काय असतात, कॉन्ग्रुअंट असतात. हे आपण थिअरममध्ये प्रूव्ह केलेलं आहे. म्हणजेच AB ची जेवढी लेंथ असेल तेवढीच लेंथ किती असली पाहिजे, AC ची लेंथ असली पाहिजे. म्हणून लेंथ ऑफ AC बरोबर पण काय येणार, R. त्याचं रिझन काय, तर स्पर्शिका खंडाचे प्रमेय, टँजंट सेगमेंट आहे त्याचं थिअरम, स्पर्शिका खंडाचे प्रमेय. म्हणजे आता आपल्याला काय मिळालं, OB, OC, AB आणि AC ह्या चारही बाजू किती मिळाल्या, R इतक्या लेंथच्या मिळाल्या, म्हणजे चारही बाजू इक्वल झाल्या, सेम झाल्या. म्हणजे एक गोष्ट तर आपली प्रूव्ह झाली की जो काही चौकोन दिलेला आहे त्याच्या चारही बाजू इक्वल आहेत. आता फक्त सगळे कोन काटकोन आहेत, म्हणजे 90 डिग्री आहे तेवढं प्रूव्ह करावं लागेल. तर इथे आता आपण लिहूया, म्हणून काय मिळालं आपल्याला, AB बरोबर BO बरोबर OC बरोबर हे AC, हे आपल्याला मिळालं. याला समीकरण 1, कारण चारी बाजू इक्वल हे मिळाले. आता चारी कोन काटकोन असतात एवढं फक्त दाखवायचं आहे. त्यापैकी दोन कोन काटकोन हे डायरेक्ट मिळणार आहे. कसं? AB हा स्पर्शिका खंड आहे, म्हणजेच ही स्पर्शिका झाली आणि OB ही त्रिज्या आहे. त्रिज्या आणि स्पर्शिका यांच्यामध्ये कसा रिलेशन असतं तर तो 90 डिग्री असतो. स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, त्याच्यावरून काय असतं, हा OB इथे परपेंडिक्युलर असतो, इथे 90 डिग्री राईट अँगल असतो. जर रेडियस आणि टँजंट जिथे मिळतात तिथे काय असतो, 90 डिग्री असतो. तसंच इथे पण हा टँजंट आहे आणि ही रेडियस आहे, त्यामुळे इथे पण हा 90 डिग्री असणार आहे. त्यामुळे हे स्पर्शिका त्रिज्या प्रमेयानुसार डायरेक्टच होणार आहे. OB आणि OC त्रिज्या आहेत, AC आणि AB हे स्पर्शिका खंड आहे. स्पर्शिका खंड म्हणजे स्पर्शिकेचाच भाग झाला आहे, म्हणजेच काय झालं की तिथे 90 डिग्री असणार, म्हणजे ते दोन कोन 90 अंशाचे आहेत हे इथे सिद्ध होते. ते लिहिणार आपण OB ही त्रिज्या आणि हा AB हा टँजंट आहे म्हणजे स्पर्शिका. स्पर्शिका खंड म्हणजे स्पर्शिकेचाच एक भाग असतो ना, लिमिटेड भाग. AB ही स्पर्शिका, म्हणून काय मिळणार आपल्याला. आता दुसऱ्याचं आपण लिहू तसेच OC ही त्रिज्या आणि AC ही स्पर्शिका. तसेच OC ही त्रिज्या म्हणजे OC radius आहे आणि AC काय आहे, टँजंट आहे. मग टँजंट आणि रेडियस मध्ये किती अँगल असतो, 90 डिग्री. हे टँजंट रेडियस थिअरमनुसार आपण सांगू शकतो. त्यामुळे OC लंब AC असणार, OB लंब AB, म्हणून OC लंब AC असणार आणि OB लंब AB असणार. हे कशावरून आपण म्हणतोय तर स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, की तो अँगल 90 अंशाचा असतो, हे आपण स्पर्शिका त्रिज्या प्रमेयावरून सांगू शकतो. म्हणून आपल्याला या चौकोन ABCD मध्ये अँगल AB म्हणजे हा बी अँगल किती मिळाला, 90 मिळाला आणि सी अँगल 90 मिळाला. म्हणून चौकोन ABOC मध्ये अँगल बी बरोबर 90 डिग्री आणि अँगल सी बरोबर 90 डिग्री हे मिळालं. याला इक्वेशन 2 म्हणून इक्वेशन मध्ये ऑल साइड्स इक्वल मिळाले, इथे दोन अँगल 90 डिग्री मिळाले, तर आता उरलेले दोन अँगल 90 असतात का हे आपण चेक करूया. आता आपल्याला ए बघायचं आहे आणि ओ, पण त्याच्या आधी आता आपल्याला दोन त्रिकोणांचा वापर करायला लागणार आहे. हा एक त्रिकोण आणि हा, या दोन ट्रायंगलचा आपण यूज करणार आहोत. आता हे दोन्ही ट्रायंगल आयसोसेलस ट्रायंगल आहेत का हे बघा. आता आयसोसेलस म्हणजे समद्विभुज त्रिकोण आहेत का. पहिला हा त्रिकोण ABO, ह्याच्यात काय आहे, OB म्हणजे R आहे, AB म्हणजे R आहे, म्हणजे हा आयसोसेलस ट्रायंगल आहे. आयसोसेलस ट्रायंगल असेल तर हे दोन अँगल काय असणार आहेत, इक्वल असतील. पण हे दोन अँगल इक्वल आहेत आणि हा 90 डिग्री म्हणजे अर्थातच हे दोन 45 45 होणार आहेत. असं करत ते आपण तिथे 90 आहे सिद्ध करणार आहोत.
तर आता आपण या दोन ट्रायंगलचा यूज करणार आहोत. ट्रायंगल ABO मध्ये दोन कोन 90 अंशाचे मिळालेत. आता आपल्याला उरलेले दाखवायचे म्हणून ट्रायंगल ABO मध्ये कोणत्या दोन बाजू AB आणि OB R आहेत. AB बरोबर OB बरोबर R दोन्ही सेम आहेत, म्हणून BAO हा अँगल आणि BOA हा अँगल दोन्ही सेम असणार. म्हणून सम द्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयानुसार कोणते दोन अँगल सेम मिळाले? हा A आणि हा O. Angle BAO triangle मधले अँगल घेतोय म्हणजे एक नंबरचा जो ट्रायंगल आहे त्याच्यातला BAO म्हणजे हा अँगल आणि हा अँगल हे दोन्ही काय झाले? सेम मिळाले. ह्या चौकोनातले हे अर्धे अर्धे हे अँगल हे दोन्ही इक्वल आहे. BAO is equal to angle BOA, BOA. पण आता हा त्रिकोण आहे, एक नंबरचा त्रिकोण आहे. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज असते 180 अंश, त्यापैकी हा काटकोन आहे, त्यामुळे तो 90 अंश तिकडे गेलाच. म्हणजे उरलेले हे जे दोन कोन आहेत ते किती असणार आहेत? त्या दोघांची ॲडिशन 90 असणार. ॲडिशन 90 का? कारण हा 90 प्लस हे दोघांचं मिळून 90 असं मिळून 180 होणार. मग त्यामुळे हे दोन कोन सेम असल्यामुळे ते सेम डिवाइड होणार, मग 45 45 होतील. आता ते आपण लिहूया की ABC म्हणजे ABO, पण ट्रायंगल ABO मध्ये angle ABO plus angle BAO plus angle BOA या सगळ्यांची मिळून बेरीज होते 180 डिग्री. पण त्यापैकी ABO 90 degree आहे. 90 degree plus angle BAO plus angle BOA is equal to 180 degree. मग हे 180 डिग्री हे 90 तिकडे गेलं की या दोघांची ॲडिशन किती येणार? उरलेली 90 डिग्री येणार. म्हणून काय मिळालं आपल्याला? BAO आणि BOA बरोबर 90 डिग्री. म्हणून BAO angle BAO plus angle BOA बरोबर 90 डिग्री. कारण हा 90 इकडे जाईल, 180 मायनस 90 होईल आणि या दोघांची ॲडिशन ती एक. आता याला समीकरण नंबर देऊया 3. आता समीकरण 3 मध्ये काय दिले? हे दोन अँगल सेम आले आणि हा समीकरण 4 घेऊया. समीकरण 4 मध्ये काय दिले? ह्या दोन अँगलची ॲडिशन 90 डिग्री. मग BOA च्या जागी BOA किंवा याच्या जागी ह्या कुठलाही अँगल आपण घालू शकतो, कारण हे दोन्ही सेम आहेत. मग एकाच्या जागी दुसरा अँगल घालूया, म्हणून BO किंवा BAO plus angle BAO याच्या जागी BAO घातलं तरी चालेल, 90 डिग्री. समीकरण 3 वरून दोन्ही सेमच आहेत ना.
हे दोन्ही इथे सेमच आहेत ना, त्यामुळे ह्याच्या जागी हा, ह्याच्या जागी हा, कुठलाही अँगल आपण यूज करू शकतो. म्हणजे काय झालं? टू टाइम्स, म्हणून 2 टाइम्स अँगल BAO बरोबर 90 डिग्री मिळाले. म्हणून अँगल BAO बरोबर 90 बाय 2 म्हणजे किती आलं? 45 डिग्री. पण अँगल BAO केवढा आहे? BAO आणि BOA दोन्ही सेम आहेत, त्यामुळे BOA पण किती येणार? 45. म्हणून अँगल BOA पण किती आला? 45 डिग्री. म्हणजे कुठले दोन अँगल, म्हणजे हा अँगल 45 आला आणि हा अँगल 45 आला. म्हणजे ट्रायंगल 1 जो वरचा दिसतोय त्याच्यात हा 90 आहे, हा 45 आणि हा 45. आता ट्रायंगल 2 मध्ये सगळं सेम तसंच आहे, त्यामुळे आपण तसंच असं म्हणून त्याचे पण लगेच डायरेक्ट हे घेणार. ट्रायंगल 2 मध्ये काय आहे? AC बरोबर OC आहे, म्हणजे हा समद्विभुज झाला. मग समद्विभुज झाला, त्यातला हा 90 आहे आणि हे दोन इक्वल आहेत. हे दोन इक्वल आहेत म्हणजेच किती होणार आहेत? हा 45 आणि हा 45. त्यामुळे आपण तसंच म्हणून असं म्हणणार आहोत की हे दोन अँगल पण सेम आहेत आणि ते किती असणार आहेत? 45 असणार आहेत. सेम जे एक नंबरच्या ट्रायंगलसाठी केलं तीच सगळी प्रोसेस असणार आहे दोन नंबरच्या ट्रायंगलसाठी. त्यामुळे सगळी प्रोसेस लिहिणार नाही आपण, डायरेक्ट अँगल लिहिणार. तसेच ACO मध्ये, ट्रायंगल ACO मध्ये AC बरोबर OC बरोबर R, म्हणून कुठले मिळाले? CAO हा अँगल आणि COA हा अँगल इक्वल असणार. Angle CAO is equal to angle COA. आणि हे सगळी प्रोसेस केल्यावर आपल्याला काय मिळणार? म्हणून ट्रायंगल ABO मध्ये जसे हे 45 45 आले, तसेच हे हा आणि हा पण किती येणार? 45 45 45. कारण का अँगल ACO हा किती? 90 आहे, हा 90 आणि हे दोन सेम आहेत, म्हणजे किती असणार? सेम आहेत आणि दोघांची बेरीज 90 आहे, म्हणजे ते 45 येणार. तसेच अँगल ACO बरोबर 90 डिग्री आहे, हा 90 आहे, हे दोन सेम आहेत, म्हणून angle CAO is equal to angle COA बरोबर 45 डिग्री. म्हणून काय आलं? CAO आणि COA हे दोन अँगल काय असणार? सेम आहेत, ते किती असणार आहेत? 45 डिग्री. जसं इथे आपण प्रूव्ह केलं तेच आपण ह्या ट्रायंगलमध्ये वापरलं. म्हणजेच काय मिळालं? हा 45, हा 45, हा 45, हा 45. आता आपल्याला कुठला अँगल हवा आहे? म्हणजे BAC, म्हणजे हा मोठा अँगल काढायचा आला तर 45 अधिक 45 म्हणजे 90 येणार. म्हणजे 1 2 3 90 आले, उरलेला 90च असणार आहे. आणि हा चौथा तो आहे BOA अधिक AOC, तो पण 45 अधिक 45 म्हणजे 90. म्हणजे ह्या दोन ह्याच्यात, ह्या दोन स्टेटमेंटमध्ये हे दोन 45 मिळाले, त्याला आपण दोघांना मिळून समीकरण 5 आणि या ह्याच्यात हे दोन 45 मिळाले, ह्याला म्हणून इक्वेशन 6. मग आता समीकरण 5 आणि 6 वरून म्हणून समीकरण 5 व 6 वरून अँगल BAC हा किती आहे बघायचा आहे ना आपल्याला. अँगल BAC बरोबर अँगल BAO, angle BAO अधिक अँगल A अधिक अँगल OAC, OAC म्हणा किंवा CO, इथे आता आपण CAO असं नाव दिलं तर CAO ला CAO. पण 3 आणि 5 आणि 6 मध्ये या दोघांची किती आहे? 45 45 आहे, म्हणजे 45 degree plus 45 degree. म्हणून अँगल BAC हा किती मिळाला? 90 डिग्री मिळाला. म्हणजे अँगल BAC 90 मिळाला. तसाच अँगल इकडचा BOC पण किती होणार आहे? हा 90 अंशाचा कोन होणार आहे, 90 डिग्री. तसेच अँगल BOC पण किती मिळणार आहे? 90 डिग्री. 5 6 लिहिलं होतं ना, याला 7 म्हणूया आणि याला 8 म्हणूया. आता मागे जाऊन बघा की इक्वेशन 1 मध्ये आपण चारी बाजू सारख्या म्हटल्या होत्या. इक्वेशन 2 मध्ये दोन कोन आपल्याला 90 डिग्रीचे मिळाले होते, हा आणि हा कोन. आणि आता इक्वेशन 7 आणि इक्वेशन 8 मध्ये अजून दोन कोन 90 डिग्रीचे मिळाले, म्हणजे चारही कोन काटकोन मिळाले आणि चारही बाजू सारख्या, म्हणजे हा काय असला पाहिजे? चौरस असला पाहिजे. म्हणून समीकरण 1, 2, त्याच्यानंतर 7, 8 वरून चौकोन ABOC मध्ये चारही बाजू सारख्या, बाजू सारख्या म्हणजे एकरूप, चारही बाजू एकरूप व चारही कोन काटकोन आहे. ही कोणाची डेफिनेशन आहे? चारही बाजू सारख्या आणि चारही कोन काटकोन, म्हणजे तो काय असला पाहिजे? चौरस असला पाहिजे. म्हणून चौकोन ABOC हा चौरस आहे. ABOC हा चौरस आहे.